झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
सोनगीर पोलिसांची मोठी कारवाई, कंटेनरसह 26 लाखांचा गुटखा जप्त, कंटेनर चालकासह एक अटकेत. सोनगीर पोलिसांनी एक मोठी कारवाई केली असून यात प्रतिबंधित गुटखा व पान मसाल्यासह 26 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच दोघांना अटक करण्यात आली आहे. गुरुवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. सोनगीर पोलिसांना शिरपूरकडून मुंबईकडे जात असलेल्या एका कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा भरून आणला जात असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सोनगीर फाट्यावर सापळा लावून कंटेनरची तपासणी केली असता कंटेनरमध्ये लाखोंचा गुटखा आढळून आला. या कारवाईत कंटेनर चालक मोहम्मद समीम इदूद खान आणि त्याचा साथीदार पवन जय भगवान शर्मा यांना अटक करीत त्यांच्याकडून 10,45,000 रुपयांचा राजनिवास पान मसाला, 1,76,000 रुपयांचा जाफरानी जर्दा आणि 15 लाख रुपयांचे कंटेनर असा एकूण 26,81,440 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
वाहतूकदाराकडनं सचिन कापडणीस, प्रभारी अधिकारी, सोनगीर पोलीस स्टेशन यांना अशी एक बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमधून एक गुटख्याचा मोठा कंटेनर आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये येत आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी 5:30 वाजता आपण सदरचा कंटेनर अडवला असता त्याच्यामध्ये एकूण आपल्याला जवळजवळ 27 लाखाचा माल मिळालेला आहे ट्रक धरून. त्याच्यामध्ये राजनिवास पान मसाला, जाफरानी तंबाखू आणि हा अशोक लेलँडचा कंटेनर असा एकूण 27 लाखाचा आसपासचा माल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद सलीम इदू खान, हा राहणारा उत्तर प्रदेश रायबरेलीचा आहे आणि पवन शर्मा हा भिवानी, राज्य हरियाणा येथील राहणार आहे. त्यांनी आता माहितीमध्ये त्यांनी हा माल एका कंपनीकडून दिल्लीमधून उचललेला आहे. आता तपासामध्ये निष्पन्न होईल की हा माल एक्झॅक्टली कुठून आणला होता आणि कुठे नेणार होता. आपण संबंधितांना देखील आरोपी याच्यामध्ये करत आहोत.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Kiran Rajput, police head constable Yusuf Shaikh, police head constable Harish Gadhari, police Naik Amrish Sanap, police constable Jagdish Ahire, Vijay Patil यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.